आपण यावेळेला विधानसभेची निवडणूक यावेळेला पहिल्यांदा आपण लढलेलो आहे. गेल्या अनेक वर्ष आपण सगळ्यांची कामं रात्रीचा दिवस करून केलेली आहेत आणि आपला अजेंडा सगळ्यांच्या समोर आपण पहिल्यांदा घेतलेला आहे. 5 वर्ष आपण यांना मदत केली, 1-2 वेळाला ह्यांना केली. आता कार्यकर्त्यांचं साधारणपणानं आपल्याला आपल्या अपेक्षेपेक्षा आपल्याला मताची संख्या थोडी कमी झालेली आहे, पण ही जी आपल्याला 52,000 मतं पडलेली आहेत ती आपली निष्ठावंताची मतं आहेत. त्यामध्ये काय 5 50 कसं करायचं ते मला चांगलं माहिती आहे. एक आता मी कार्यकर्त्यांना तुम्हाला सगळ्यांना सांगणार आहे की आता ही 4-2 दिवस जाऊ द्या, कोणीही खचायचं कारण नाही. मी एक केसभर सुद्धा यामध्ये डगमगलेलो नाही, त्यामुळे तुम्ही कसलीच काळजी करायची काम नाही. विधान परिषदेला सुद्धा माझा असाच पराभव झाला होता. आपण 180 मतांना निवडून यायला पाहिजे होतो, त्यावेळेला 180 मतांना पडलो, तरी सुद्धा पुन्हा आपण उभारी घेऊन या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये आपण पुन्हा आपलं वर्चस्व निर्माण केलेलं आहे. त्यामुळे मी आपल्या कार्यकर्त्यांना या निमित्ताने एवढंच सांगेन की तुम्ही कुठल्याही प्रकारानं खचून जाऊ नका. आणि आता एक तुम्हाला सांगतो, इथनं पुढं मी आता एक सगळी मिटिंग घेऊन गाव वाईज आणि वार्ड वाईज कुणी कुणी काय काम केलंय आणि कुणी झकमारी केलेली आहे त्याला अशा गद्दारांना इथनं पुढं
बांडगुळी नको ती बांडगुळी. खरी पाहिजे ना खरी. निष्ठावंत, निष्ठावंत. बांडगुळी नको आपल्याला. खेळायचं तर सत्तेनं, नाही तर नाही.
हो बाबा,
बांडगुळी नको. बांडगुळी नको.
इथनं पुढं तुमच्या ज्या भावना आहेत, गद्दाराला कधीही पायरी चढू देणार नाही. मी निष्ठावंत कार्यकर्त्याला कधीही सोडणार नाही, त्यांना जपतच राहील.
बांडगुळ्याला बुटापाशी, बुटापाशी बांडगुळ्याला वाड्यात नाही.
आपण कुठं बसेल नाही त्याच्यापेक्षा
ए, बस. आमच्या आईला भंगी लागलाय.
एक
काय उभं करत बाबा? बांडगुळी जवळ नको.
हो बाबा, सांगितलं की
हा.
आता तुमच्या भावना लक्षात घेतलेल्या आहेत. मी आता 4-2 दिवस अशा पद्धतीचं चालणार आहे आणि तालुक्याला हा उन्मादच तालुक्याला पश्चाताप करायची पाळी आणणार आहे. एक वेळ बघितलं, ह्याच्या अगोदरही बघितलं, त्यामुळे तुम्ही कुठल्याही प्रकारे खचून न जाता उद्यापासून मी कामाला लागतोय. फक्त एकदा मला अनालिसिस करायला एक 4-8 दिवस जाऊ द्या.
फक्त जनतेचा मनातला आमदार दीपक आबा.
त्यामुळे आपण आणि जे
उद्या पण आहे ना, आज पण आहे आबाच.
एक
आमदार आबाच आहे जनतेच्या मनातला.
100% बरोबर आहे.
बांडगुळी काय बी करू दे तिकडे.
आपल्या सगळ्या मतदारांचं आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी आभार मानतो आणि आपण आता ह्या क्षणापासून कामाला लागूया एवढंच सांगतो. प्रत्येकाने शांतपणानं आता आपण सगळेजण घरी निघूया. तर मला एका सेकंदात फोन करा, त्याची नीट तर मला.